जय सेवालाल. आज गंगाखेड नगरीमाई गंगाखेड पालम ए दी तालुकार बंजारा सांस्कृतिक तीज उत्सव हेरो आज सेवटेरो दन म्हणजे तीज विसर्जनेरो कार्य आज पार पडो. ई तीज भारतीय संस्कृतीमा एक तिरो भारतीय संस्कृती उत्पत्तीरो उगम करताने आपण ये तीजेरो उत्सव साजरा करायचा. बंजारा समाज ई ये भारत देशेरो मूल निवासी पेलो समाज छ करताने मानच. हे बंजारा संस्कृती ही हडप्पाकालीन संस्कृती छ, हजारो वर्ष ती चालती आरी जकोण ही गोरूर संस्कृती छ. ए गोरूर संस्कृतीमा ए धरतीरो उगमे कंती पेल वेळस अन्नधान्य बोयरो अन्नधान्य पेरेरो जे पेरे प्रक्रिया छ, अन्नधान्य उत्पत्ती जे प्रक्रिया छ, ही प्रक्रिया एक गोरमाटीर छोरी कंती उत्पन्न ही गोरमाटीर छोरी कंती तीज पेरायण सुरू भी आणि अन्नधान्य उत्पत्ती प्रक्रिया ती सुरू ही केताणे कुंवारी छोरीनं तीच बोयन लगावचं. हायनु केम आवचं ए दुनियारमाई ए दुनियारमाई बाईकंती जीवेर उत्पत्ती होच ओच प्रकारे ती पेलेदन मकोडार धूळ लायकंती ओरडीम बोयरो ओना नऊदन रात दन पाणी घालेरो दहावे दन हाऊ तीच खुडताणी ओरो विसर्जित करना केरो. म्हणजे एक वयन आई हुई छोरी म्हणजे एक नवीन जीव पैदा करे लायकी रे जाचं केताणी वो छोरीनं आपण तीज बोयन लगावाचा. ओ छोरी कने ती दुसरे जीवेर उत्पत्ती हेवाळचं ओच प्रक्रिया ती पेलेदन हाऊ ओ धुडेर माई बीज पेरो म पेरेरो वो बीज अंकुरित हेवाळो लाने एकदन खुडा जाळो म्हणजे हाई जन्मेन आयो जीव एकदन संपे वाळो छ शेवटेरो पडला म्हणजे एकदन ऊ मरजाय वाळो छ ओन तीच खुडेर प्रक्रिया कच. एरे माई आपण नऊ दनेर अलग अलग नऊ कार्यक्रम करायचा. पेले दन नायकेर परवानगी लेणो, गहू गाळणो, दुसरे दन छोरी पोरी धूळ लेन मकोडार धूळ लेन जायरो सही चिजाबर व तो बोर्डी झुडपेरो ओ बोरेर वळे काटार माई आपण चणार गाळे गुळे बी छोरीओन घालच आणि ओ सही छ्याबर ओ बोर्डीनं लकडी ती मारताणी ओ बीज पाडेरो प्रयत्न करच. यांना बोर्डी झुडपेर प्रक्रिया कच. बोर्डी झडपेर हजार बाद नायकेर घर छोरीओन एकत्रित जमा येताणी ओ नायक बापूर हातीती तीज पेरावच. आपणे याडी भेने पेनाती तिजेर माई केमेलीच या मारो चलोकडारो दोना, या मारो कुणम बोरायो दोना, या मारो कुणशे गडेरो दोना, या मारो मेहर गडेरो दोना. ओ पद्धतीती ई चलोकडारो दोना आपणे छोरी पोरी पेरच. कच पेलो बीज चलोकडा आपणी चोचेम लेताणे आयो आणि ऊज बीज एकी छोरी दोनामाई पडताणी वत्तीवर उगवण शक्ती हिती करताणी हौ चलोकडारो दोना केरावच. आणि नववेदन ढमोळीरो कार्यक्रम आपणे मोच. ढमोळीरो कार्य एक आज जो एखादी छोरीर सगाईर प्रक्रिया रच ओच प्रकारे गोळ खायर प्रक्रिया रच ओच प्रकारे ही एक प्रक्रियाच. ढमोळीर दन गण आणि गौर अशी एक माटीर आणि एक बाईर अशी दी किचडेरी मूर्ती तयार करायचं. ओ किचडेर मूर्तीनं गोळ आणि नारळेरो जे प्रसाद मेलच और पूजन करताणी ओ प्रसादेनं ढंबोळी कच आणि ओच दन छोरी पोरी एके छोराना हुपकरण ओर हातेमा एक पिढ्या देना कच आणि अहो पिढ्या ओ छोरीओन ओ छोरा कंती खोसच ओ खोसच गिदलच.
वो छोरी पोरी जना.
मारे इरे सरी को ईर पिढ्या देदर तो न गामेरो पटल्या बनावरे ईर पिढ्या देदर, मारे वीरे सरी को वीर पिढ्या देदर, तारे कानेन कन्या घडावरे ईर पिढ्या देदर. ये प्रकारे ती छोरियोन वना ओ भाईनं विनंती करायचं की हमारो जे खोसमेलो छे पिढ्या हमने दे दे केताणी. ओच पद्धती ती बादेमा ओ छोरी हा छोरा हातेमा हाऊ चलोकडारो दोना then how दोना खोशेर प्रक्रिया करायचं. ए प्रकार त्या हेनो वाटच की जसो ए संस्कृतीर कोणतो ए पृथ्वीर पुटेप जे ई विहार प्रक्रिया सगाईर प्रक्रिया ई बीज बोयर प्रक्रिया अन्नधान्य उत्पत्तीर प्रक्रिया ई गोरमाटी कनेती हीच करताणी गोरमाटी हजारो सालेती हई संस्कृती आज भी मार तांडे पेडे जपते आमेलेच. आणि हाईच आज काही माहीर काळेर माई हाई तीज ई गोरमाटरो शेती मोठो सण बंद पडगोतो.
गिजे दस वर्षे ती म्हणजे दी हजार पंधरा ती हम ये गंगाखेड नगरीमाई हाय तिजारोहणे प्रक्रिया सुरू किदे आणि दस वर्ष ती लगातार हाय यशस्वीपणे पार पाडरेचा। मार बंजारा समाजेनं एकच विनंतीचं, आपण देखादेखी लोकूर शे सण આપણે घरेम घाली दे, शे देवधर्म घरेम घाली दे, पण जे आपण संस्कृतीचं आपण देवधर्मचं हे शे भूलते जारेचा। हमने ई कोणी के की तम दुसरे देवधर्म पूजो मत, शे तमने जे आवडचं जे आचो वाटतो शे न पूजो, का तो देव ये दन्यार पुटे पर देव एकच छ, प्रत्येक अलग अलग नामे ती अलग अलग भजरेचं भजू करो, पण आपण संस्कृती आपण देवधर्म आपण रीतिरिवाज मत भूलो। अतिरिक्त सेना कळकळीर विनंतीचं। आणि दर साल दुसरे सोबत सहभागी न जरी येतो वेणो येतो ये तरी આપણે આપણે तांडेरमाई हाय तीच बोराते रियो आणि हाय गोरूर संस्कृती हायनोच अखंड चालू रेदियो अतिरिक्त शेरकंती अपेक्षा लुचू आणि मात थांबूचू। जय सेवालाल। लाल महाराज की जय,
सेवालाल महाराज की जय, वसंतराव नाईक की जय, आई जगदंबा देवी की जय, महाराज की जय।
की जय, महाराज की जय।